कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
मा, अगं एवढं कशाचा विचार करतेस?
हं? अरे काही नाही, दुपारी बाबा नीट जेवलं नाहीये, डबा पण घेऊन गेला नाही, मग मला काळजी वाटते तो जेवला असेल नसेल म्हणून.
याचं टेन्शन घेतीस? लगेच बाबाला फोन करतो, थांब.
एक मिनिट, तू फोन अमोल, अरे फोन नको करू, तो कामात असेल ना. हा
हॅलो बाबा.
अय अमोल, काय रे? अरे किती वाजले, झोपला का नाही अजून तू?
बाबा अजून गोष्ट राहिली ना.
अहो अमोल शेठ, अहो तब्येत कशी आहे तुमची?
मी एकदम ओके आहे चिंचुके काका.
arjun, नऊ वाजून गेले, तू जेवलायस का?
हा आप्या,
अमोल शेठ तुम्ही लय धीट आहे बर का, तुम्ही बरं व्हा. बघा हे चिंचुके काका आहे का नाही तुम्हाला खांद्या बसून महाबळेश्वर फिरून आणतोय का नाही? <laughs>
काय खरंच?
हा
arjun, अरे सांग ना जेवणाचं काय केलंयस?
आप्या
अहो अमोल शेठ, अहो या एकदा, म्हणजे मस्तपैकी पोलीस स्टेशनात लुडोचा डाव खेळूया काय.
हो काका, नक्कीच येईन मी.
arjun काय चाललंय? मी तुला काहीतरी विचारतीये, मला काळजी वाटते, जेवलास की नाहीयेस तू?
हा आप्पे, ब- आ, ब- जेवलो अगं. चिंचुकी आणि मी बाहेर गेलो होतो ना, येताना खाऊनच आलो.
अमोल शेठ म्हणजे साहेबांना आणि मॅडमला काही डिस्टर्बन्स नको, आपण नंतर बोलू, काळजी घ्या.
यार.
चला येऊ का?
यस काका.
ए आगाऊ, येस काका काय येस काका? चिंचुकी भाऊजी सॉरी हा, तुम्हाला वाईट वाटलं असेल तर. ते दुपारी नीट जेवला नाही ना तो, मग आता जेवलाय की नाही ते विचारायचं होतं फक्त, बाकी काही नाही.
अहो तसं नाही मॅडम, म्हणजे तुम्ही अमोलसाठी किती दोघं तारेवरची कसरत करताय ना ही चांगलं माहितीये. अहो तुमच्या दोघांना एकमेकांना वेळ सुद्धा द्यायला जमत नाही. आणि हो, इथनं पुढे तुम्हाला एक शब्द देतो, साहेबांची वेळ जेवणाची अजिबात चुकणार नाही, ती जबाबदारी माझी. बर अमोल शेठ, जाऊया का आपण? मॅडमला आणि सरांना बोलू द्या.
अरे.
मा आणि बाबाला माझ्यामुळे खरंच वेळच मिळत नाहीये, काहीतरी करायला हवं.
म्हणजे काय हो, कसला विचार करताय?
अरे मा आणि बाबाला किती दिवस झालं वेळच मिळत नाहीये.
हा रे, काल पण arjun लवकर गेला. अरे एक कामावरनं आलं की दुसरं जातंय, असंच चालू आहे.
एक काम करू, बाबा आला ना आपण सगळे बाहेर जाऊ, म्हणजे त्यांना वेळ मिळेल.
हा तसं करू आपण.
amol, हे बाळा चल निघू का मी?
aparna थांब, हा घे तुझा डबा झालाय.
Thank you.
हो आवरते.
amol येऊ का?
हो मा.
आप्या लगेच निघालीस, गडबड आहे, थांब की जरा.
बापू मीटिंग आहे ना म्हणून जरा गडबड आहे हो, येते.
मा, माझं तुझ्याकडे नाही काम आहे.
बोल ना बाळा.
अगं माझ्या स्कूलच्या टीचरला तुला आणि बाबाला बोलायचं आहे.
हा, पुढच्या सुट्टीचं सांगायचं असेल ना त्यांना. अ, तर ठीक आहे, बाबा येईपर्यंत वाट बघते मी, थांबते, मग आपण बोलूया.
ओके मा.
हॅलो, हा बोला काय तोंडे? अ, हो का, बरं बरं, नाही नाही ठीक आहे मी अ, बरं थांबा मी आलेच. हां.
aparna, काय झालं ग? काही टेन्शन या ठिकाणी?
<laughs> नाही नाही टेन्शन असं नाही काही, ते मोठ्या साहेबांसोबत आज जरा मीटिंग आहे ना, त्याचीच गडबड चालली आहे. amol ऐक ना बाळा, मी संध्याकाळी आल्यानंतर बोलू का टीचर सोबत? हा मी आता निघते, मला उशीर होतोय.
आप्पे, अगं अ, थोड्या वेळ थांबली असतीस.
अ, मी पण तेच म्हणतोय, थोडा वेळ थांब की, म्हणजे arjun येईपर्यंत थांब की.
अ, बापू बाबा थोडी मीटिंगची गडबड आहे म्हणून, बाकी काही नाही. हा मी येते, संध्याकाळी आल्यावर बोलूया. हा चल येते हा बाळा, काळजी घे.
ओके मा.
संध्याकाळी लवकर या.
हो येते येते बाबा.
बापू बघितलं का, मा आणि बाबाला आज पण नाही वेळ मिळत.
अरे दीदी आणि दाजी कामात असतील ना बाळा. हे बघ, तू अजिबात काळजी करू नको, आपण संध्याकाळी काहीतरी प्लॅनिंग करू की.
हा आपण तसंच करू दीप्या.
संध्याकाळी पण असंच झालं तर मा आणि की बाबा निघून जाणार, मग काय करायचं?
amol नको काळजी करू बाळा, aparna आज संध्याकाळी नक्की लवकर येईल. हा
हा, आणि नाही आली तर मी बोलवून घेईन तिला. मी आहे की, तू कशाला काळजी करतोस?
हा, आणि मग अर्जाला थोडा जास्त वेळ थांबवायची जबाबदारी माझी.
बापू आजोबा पुढे या ना, मा उचलून घ्या.
बापू, कानात एक गोष्ट सांगायची.
काय काय रे? ओ
ही गोष्ट. आजोबा, कानात गोष्ट सांगायची. ही गोष्ट. बापू, आजोबा, तुम्ही माझे बेस्ट आजोबा आहात.
अमोल, या ठिकाणी आम्ही पण आहोत म्हटलं. नाही म्हणजे आम्ही पण चांगलं डेकोरेशन करू त्यांच्यासाठी.
हा, आणि मी ना संध्याकाळी छान जेवण बनवते. हा
हा, आणि मी पण ना आज काहीतरी नवीन डिश बनवते.
मोना, एक वेळ आम्ही उपाशी राहतो बाया, पण तुझ्या पाया पडतो, नवीन काय डिश नको.
आओ तुम्ही ना छोटे सरकार, मी एक काम करते, मी ना छान बासुंदी बनवते. हा
चालेल.
Yes, बा. तुम्ही सगळे माझी बेस्ट फॅमिली आहात.
हा.
काय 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 फॅमिलीचं काय चाललंय?
बाबा!
ए, सिम्बा.
arjun, अरे नाईट शिफ्ट थकलास का?
हा, आता नाईट शिफ्ट म्हणलं की तेवढं होणार.
अर्जा, तू जरा आराम कर, आम्ही अमोलची केमी करून येतो की. हा
अहो कदम, मी आहे की, एवढं काय नाही, मी फ्रेश होतो, चहा घेतो जरा, आपण जाऊन येऊ पटकन.
बाबा, मी आणि आजोबा जाऊन येतो ना, तुला आरामाची गरज आहे.
अरे एवढं काय नाही बाळा, आपण जाऊन येऊ लगेच, मग आराम करतो मी.
नाही बाबा, मी आणि आजोबा जाऊन येतो रे, मी एकदम ठीक आहे.
अरे तिथं माझी गरज लागल. बरं आपण एक काम करू, तिकडे जाऊ, केमोथेरपी झाली की आल्यावर पटकन मी लगेच झोपून घेतो. हा,
तू असं करणार का? माझं ऐकणार नाही मग तू प्लीज आराम कर.
अरे.
प्लीज.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी आराम करतो, तुम्ही या जाऊन, काय लागलं तर मला करा. चाल वहिनी, मला चहा द्या.
सगळ्यांनी खाली वाका वाका. ऐका, बाबा झोपलाय, तेवढाच आपल्याला वेळ आहे. ओके, मग आपण तयारीला लागूयात. हा, आपण तयारीला लागूया.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.